36चे किती टक्के बरोबर 144 होईल? पर्याय आहे 400, पर्याय बी आहे 420, पर्याय सी आहे 444 आणि पर्याय डी आहे 360. 36चे किती टक्के, तर आपण एक्स टक्के घेतलं बरोबर 144. चे आहे, चे असल्यामुळे आपण काय करू, 36 चे असल्यामुळे गुणिला एक्स टक्के, तर टक्के आहे, तर आपल्याला टक्के असल्यास छेदामध्ये 100 घ्यायचे आहे. टक्केमध्ये बघा इथं एक्स आहे, एक्सच्या ठिकाणी 10 20 किती टक्के असतील तर का घ्यायचं एक्स छेदात 100, म्हणजे ज्या टक्केला 100ने भागायचे आहे बरोबर 144. लक्षात ठेवा, आपल्याला काढायचं काय, एक्स काढायचा आहे म्हणजे टक्के काढायचे आहेत. आता आपण यांचं कॅल्क्युलेशन करू. तर आपल्याला एक्स काढायचा आहे, एक्स आपण डाव्या बाजूला ठेवू, एक्स बरोबर इकडे किती आहे 144. नंतर बघा आपण यांची बाजू चेंज केली तर हा 100 भागाकारात आहे, बाजू बदलल्याबरोबर इकडे गुणाकारात जाईल आणि 36 गुणाकारात आहेत, बाजू बदलल्यामुळे हे भागाकारात जातील. या प्रकारचं कॅल्क्युलेशन होईल. मग 144 गुणिला 100 भागीला 36 यांचं कॅल्क्युलेशन केलं तर काय होईल बघा, 36 चो 144, 36 1 36 आणि 36 चो 144 राहिले का, तर एक्स बरोबर 4 गुणिला 100, 4 गुणिला 100 किती होतात, 100 चो 400, एक्स बरोबर 400. एक्स आपण का घेतलं टक्के आणि आपल्याला टक्के काढायचे आहेत, म्हणजे 36चे 400% म्हणजे 144 होय.